माईक बांधून देऊ का गळ्या?
नाही, नाही. इकडे लक्ष द्या. प्रवाशांनो, इकडे लक्ष द्या. एक मिनिट, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला माहित आहे की आजकालचा जमाना खूप आळशी आहे. कोणाला आंघोळीचं जीवार, कोणाला तोंड धुण्याचं जीवार, कोणाला हातपाय धुण्याचं जीवार. याच्यासाठी आमच्या कंपनीने खास तुमच्यासाठी विविध प्रकारच्या गोळ्या बनवलेल्या आहेत. ज्यांना आंघोळीचं जीवार येतं त्यांच्यासाठी आंघोळीची गोळी आहे. ज्यांना जेवणाआधी हातपाय धुवायचे आहे, कंटाळा येतो, त्यांच्यासाठी सुद्धा आमच्याकडे गोळी आहे. अशा सगळ्यांचा विचार करून आमच्या कंपनीने तुमच्यासाठी खास विविध औषध बनवलेले आहे. औषधी एकदम स्वस्त आहे. तुम्ही दुकानात गेलं तर 4 आणे, 8 आणे, 1 रुपया, 50 पैसे खर्च करता. ही औषधी घेतल्याने तुम्हाला आंघोळ करायचं काम नाही, हातपाय धुवायचं काम नाही, तुम्हाला खोकला लागणार नाही, संडास येणार नाही. अशा प्रकारची अत्यंत कंपनीने आमची तयार केलेली आहे. तुम्ही जर आंघोळ करायला गेलात तर तुम्हाला एक बादलीभर पाणी लागणार, हातपाय धुवायला गेलं तर एक साबण लागणार. यामध्ये खूप पाणी वाया जातं. त्यासाठी आमच्या कंपनीने दुष्काळासाठी एक गोळ्या तयार केलेल्या आहे. बघा, ही जी पिवळ्या रंगाची गोळी दिसते, ही आंघोळीची गोळी आहे. तुम्ही जर आंघोळ करायला गेला तर बकेट एक 20-25 रुपयाला तुम्हाला ते जार भेटते. भांड्यातून विकत पाणी घ्यायला आजकाल परवडत नाही. त्यासाठी आमच्या कंपनीने ही आंघोळीची गोळी केली आहे. हिचं नाव आहे फुरसा 20. गोळीचं नाव फुरसा 20. देतो सर, एक मिनिट. सगळ्यांना मिळेल, सगळ्यांना मिळेल, शांतता ठेवा. या गोळीचं नाव आहे फुरसा 20. ही घेतल्यानं तुम्हाला कमीत कमी 5 दिवस आंघोळ करायचे काम नाही. मार्केटमध्ये जर गेलात तर तुम्हाला या गोळीची किंमत 50 रुपये, पण कंपनीच्या प्रचारार्थ ह्या गोळीची किंमत फक्त तुम्हाला 5 रुपये असेल. तुम्ही तुमच्या मुले खूप हे दिसतात मला आळशी, तर तुमच्या शाळेच्या ग्रुपसाठी अजून मी स्वस्त करेल सर. हे बघा, हा इकडे लक्ष द्या, सगळ्यांना आंघोळीचे जेवण आहे. यानंतर बघा, जेवणाआधी जे हातपाय धुत नाहीत तसे जेवण करतायत, त्यांच्यासाठी आमच्या कंपनीनं बनवलेली आहे ही एक गोळी. हिची किंमत अत्यंत स्वस्त आहे. ही गोळी फक्त 7 रुपयाचं एक पाकिट आहे. थांबा थांबा, देतो सर, देतो. ही गोळी जर तुम्ही घेतली तर तुम्हाला कमीत कमी एक महिनाभर हात धुवायचं काम नाही. दुसरी जी गोळी आहे ही केस न वाढण्याची गोळी आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आंघोळ केली नाही तर तुमचे केस विस्कटतात, भांग पडत नाही, तुम्ही भूतासारखे दिसताय. त्यासाठी खास तुमच्यासाठी आमच्या कंपनीनं बनवलेली आहे भूत नंबर 2. भूत नंबर 2, टकले नंबर 2. ही जर गोळी तुम्ही घेतली, ही गोळी जर घेतली तुम्हाला कंगव्याचं काम नाही, केस विंचरायचं काम नाही, कशाचं काम नाही. त्यासाठी आमच्या कंपनीने खास तुमच्यासाठी एक 10 रुपयाचं पॅकेट घोषित केलेलं आहे. 10 होत नाही साहेब. तुम्ही जर दुकानात गेला तर 10-20 रुपये असे खर्च करता. ही जर गोळी घेतली तर तुमच्या डोक्यावर एक केस राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला भांग पाडायचं का? तुम्हाला आंघोळीचं काम? हा, तुमच्यासाठी, आळशी लोकांसाठी खास आमच्या कंपनीने बनवलेलं आहे. बघा, पायाचे पैसे लागत नाही, घ्या. बघायचे पैसे लागत नाही, घ्या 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 घ्या, बघून घ्या. तुम्ही घ्या, तुमच्या घरच्यांना द्या, तुमच्या सोयऱ्या धाऱ्याला द्या, तुमच्या सरला सुद्धा द्या. म्हणजे आंघोळ करायला कोणाचंच काम राहणार नाही. चला 10 रुपये. चला, कोणाला घ्यायचे? चला, 10 रुपये. चला घ्या. हा, चला, कोणा कोणाला बाप, खूपच मागणी दिसते, खूप आळशी मुलं दिसतात या शाळेची. चला, इकडे 50 रुपये. किती द्यायचे? एक पाकिट. घरच्यासाठी काही नाही का? ओके. हा, हे पैसे परत. हा, चला लोक, हे मेहनती मुलं दिसतात, यांना काही गोळ्याची गरज नाही. चला. चला, येतो मंडळी.